इथं आता हा प्रकल्प होणार नाही हे जाहीर केलं असं मी समजू? मान्य अध्यक्ष महोदय, दोन मुद्दे आहेत की इथं प्रकल्प करण्याच्या आधी सरकारने वेस्ट टू एनर्जी ज्याचा उल्लेख सन्माननीय महेश लांडगे साहेबांनी केला, तिथं वेस्ट टू एनर्जीच्या ठिकाणी टप्पा 2 350 कोटी रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे आणि बायोमायनिंग टप्पा 2 ला 47 कोटी देणार आहेत.
हे झाल्यावर द्यायचं का त्यांना?
म्हणजे आपण जे मगाशी प्रश्न विचारला त्यात मोशीच्या ठिकाणी हे ॲडिशनल कॅपॅसिटी वाढवण्यासाठी 350 कोटी आणि 47 कोटी देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे, विस्तार करणार आहे तिथं, आणि त्यामुळं हा नव्या डेपोची काही गरज नव्हती, आपण आता रद्द केलं हे बरं आहे.
सगळे प्रश्न पडले ते
पण दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की कशी आपण विचार करतो की या ठिकाणचं वन जमीन आपण घ्यायची आणि त्यासाठी गडचिरोलीला त्याला वन जमीन तेवढीच किंवा त्याच्या दुप्पट द्यायची. अध्यक्ष महोदय, म्हणजे ज्या लोकसंख्येच्या जवळचा ग्रीन बेल्ट आपण काढतो त्या ठिकाणी जवळपास ग्रीन बेल्ट तयार झाला पाहिजे. तिकडं काही हजार किलोमीटर, 900 किलोमीटरवर लांब असणाऱ्या ठिकाणी ग्रीन गडचिरोलीमध्ये करणं हे चुकीचं आहे.
ते लगेच द्या म्हणतात, ते लगेच द्या म्हणतात.
तर अशी प्रथा शासन पुढे करणार नाही, बंद करेल का, की त्याच भागात द्यावा तो काही जो ग्रीन बेल्ट द्यायचा.
विकास कुंभारे संपले की लगेच.